श्री विठ्ठल Rukmini मंदिरात Kartiki Ekadashi निमित्त पहाटे 2:30 वाजता शासकीय महापूजा उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते पार पडली. एकादशीसाठी मंदिरात आकर्षक फुलांची सजावट केली होती. राज्याच्या कानाकोपऱ्यातून तब्बल 6 लाख भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी Pandharpur मध्ये दाखल झालेत. भाविकांच्या ज्ञानोबा माऊली विठ्ठल विठ्ठल या जयघोषानं संपूर्ण Pandharpur शहर भक्तिमय वातावरणात न्हाऊन निघालंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.